बीडमध्ये चाललंय काय? एका अफवेमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त, जिल्ह्यात एकच खळबळ. आष्टी तालुक्यातील एका गावात एच आय व्हीच्या अफवेमुळे एका संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हे अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा गंभीर आरोप या कुटुंबाने केला. पीडित कुटुंबानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून या विभागाची तक्रार सुद्धा केली आहे. या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. नेमकं काय घडलं? पीडित कुटुंबाने केलेल्या आरोपानुसार त्यांच्या मुलीचा मृत्यू एच I व्हीमुळे झाल्याची खोटी माहिती पोलिसांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पसरवली. या माहितीमुळे समाजात त्यांची बदनामी झाली. पीडित कुटुंबानं पोलिसांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत फोनवर केलेला संवाद तो देखील समोर आलाय, जो या आरोपांना पुष्टी देतो.
आपलं रिपोर्टचं म्हणलं, आला का रिपोर्ट आपला?
रिपोर्ट नाही आला, पत्र दिलेलं आहे त्या दिवशीच.
हा.
आल्याच्यानंतर हे होईल ते आता ते.
हा.
रिपोर्ट आल्याच्यानंतरच हे होईल. सांगितलंय का?
हा हा साईडलाच.
आपल्या बाईचा तर अंत्यविधी झाला, बरोबर आहे?
होय.
त्याच्यामध्ये ऐकून घ्या ना.
हम्म.
आपल्या बाईचा अंत्यविधी, आपलं मरण कशामुळे आलं सांगू तुम्हाला?
हा.
एच आय व्ही आणि कॅन्सर ह्याच्यामुळे मृत्यू झालेला आहे.
हम्म असं आहे.
हा, त्याच्यामुळे डॉक्टर काय बोलत होते, नातेवाईक कुणी जवळ येऊन देऊ नका,
हम्म. बर.
असा असा प्रॉब्लेम येतो. माईक ऑन नाही ना?
नाही नाही.
फक्त तुम्हाला तुम्हाला सांगतो मी, फक्त बोललेलो आहे.
हा हा. हम्म हम्म.
आणि तुम्हाला आता तुम्ही मुली मुलीचे वडील आहेत ना, बरोबर आहे?
हो. होय होय.
त्याच्यामुळे तिला अंत्यविधी आलेला आहे, आपलं ते मरण आलेलं आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे अंत्यविधीला कोणी पाहुणे जवळ येऊन देऊ नका असं डॉक्टरचं मत आहे.
या प्रकरणी न्याय मिळावा आणि संबंधितांविरोधात कारवाई करण्याची मागणी कुटुंबाने केली आहे. या अफवेमुळे गावातील लोकांनी या कुटुंबाला वाळीत टाकलंय आणि त्यांच्याशी असलेले सर्व व्यवहार थांबवले. या मानसिक त्रासाला कंटाळून घरातील महिलांनी दोन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा दावाही त्यांनी केला. कुटुंबाचे गंभीर आरोप. कुटुंबाने पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या मुलीचा मृत्यू एच आय व्हीमुळे झाला नसतानाही त्यांनी खोटी माहिती का पसरवली? यामागे त्यांचा काय हेतू होता? असे अनेक प्रश्न या कुटुंबाने उपस्थित केले. या घटनेमुळे या कुटुंबाला प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागलाय. समाजात त्यांना अपमानास्पद वागणूक मिळते. या सर्व प्रकाराला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी आणि आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी या कुटुंबाने केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. घटनेचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटलेत. एच I V बद्दल समाजात असलेली भीती आणि गैरसमज या घटनेमुळे पुन्हा एकदा अधोरेखित झालेत. तसेच अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.